जिजाऊ ब्रिगेडच्या वर्धापन दिनानिमित्त तिळगुळ स्नेहमिलन कार्यक्रम उत्साहामध्ये साजरा. जिजाऊ ब्रिगेडच्या वर्धापन दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेड टीम नांदेड यांच्या वतीने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिळगुळ स्नेहमिलन व हळदी कुंकू समारंभ महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये संस्कार इंग्लिश प्ले स्कूल, जिजाऊ हॉस्टेलच्या बाजूला, गीतानगर, नांदेड या ठिकाणी उत्साहामध्ये पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन एकल पालक असलेल्या महिलांच्या हस्ते करून त्यांना सन्मानित करून एक चांगलं उदाहरण समाजासमोर दाखल केले. कार्यक्रमाला हजारो महिलांनी उपस्थिती दर्शविली होती. यावेळी महिलांना हळदी कुंकू लावून, तिळगुळ देऊन विविध महानायकांची चरित्र पुस्तके वाण म्हणून भेट देण्यात आली. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविधतेत एकता दाखवणारी वेगवेगळ्या राज्यांची जिजाऊ ब्रिगेड महिलांनी केलेली वेशभूषा. या कार्यक्रमाला राजकीय, प्रशासकीय तसेच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांपासून ते सर्वसामान्य महिलांपर्यंत हजारो महिलांनी उपस्थिती दर्शविली होती. या कार्यक्रमाचे आयोजन नांदेड जिजाऊ ब्रिगेडने केले होते. यामध्ये सुमित्रा वडसकर, जिल्हाध्यक्ष दक्षिण, कल्पना चव्हाण, जिल्हाध्यक्ष उत्तर, डॉक्टर भारती मडवई, डॉक्टर विद्या पाटील, अरुणा जाधव, मीनाक्षी पाटील, वनिता देवसरकर, अर्चना होगे, रत्नमाला जाधव, सोनाली देशमुख, सुनीता कल्याणकर, रेणुका कौसल्ये, सुनीता बोंगाणे, सुरेखा रावणगावकर, राणी दळवी, कविता आगलावे, संतोषी पाटील, प्रिया इंगळे, अनुराधा खरगे, कीर्ती सुस्तरवार, निर्मला जाधव, शिवानी जाधव, शुभलक्ष्मी सूर्यवंशी या महिलांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी डॉक्टर भारती मढवई. या ठिकाणी जिजाऊ ब्रिगेड वर्धापन दिनानिमित्त तिळगुळ स्नेह मिलन कार्यक्रमाचं आयोजन केले गेलेलं होतं. अ, तसंच हळदी कुंकू महोत्सव सुद्धा साजरा केला गेला. या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही ज्या एकल महिला आहेत अ, त्या महिलांच्या उपस्थितीने हा या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. आणि या ठिकाणी आमच्या हळदी कुंकवाचं टॅगलाईन होतं की दान संस्कृतीचं वाण विचाराचं. या अंतर्गत आपण जवळजवळ वेगवेगळ्या महानायकांचे चरित्र पुस्तकं वाटप केले. दीड हजार महिला या कार्यक्रमाला उपस्थिती लावल्या होत्या. दीड हजार महिलांच्या घरात हे विचार पोहोचलेले आहे. सोबतच वेदस्पर्शतर्फे अ, काही लकी ड्रॉ कुपन सुद्धा आपण ठेवलेले होते. अ, या लकी ड्रॉ कुपनमध्ये जवळजवळ तीन महिलांना आपण पैठणी वितरित करणार आहोत. अ, आणि त्यासोबतच काही त्या महिलांना, ज्या विजेत्या महिला आहेत, त्यांना आपण पंचकर्म चिकित्सासुद्धा अ, एक तीन दिवसाची पंचकर्म चिकित्सा मोफत देत आहोत. तसंच वर्षभराची संपूर्ण तपासणीसुद्धा आपण मोफत देत आहोत. अ, आणि याचं बक्षीस वितरण दोन फेब्रुवारी म्हणजेच पुढच्या रविवारी अ, करण्यात येत आहे. अ, आणि सोबतच अ, त्या ठिकाणी तपासणी शिबिर आणि सगळ्यांचं एक गेट टुगेदर कार्यक्रमसुद्धा आपण आयोजित केलेला आहे. तर या महिलांनी त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडलेला आहे. सगळ्यांना अ, आज प्रजासत्ताकाच्या शुभेच्छा आणि तिळगुळाच्या सुद्धा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
सर्वांना जय जिजाऊ. आज आम्ही सव्वीस जानेवारी निमित्त आणि वर, जिजाऊ ब्रिगेड वर्धापन दिनानिमित्त इथे अ, स्नेह मिलन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या वेशभूषा म्हणजे वेगवेगळ्या प्रांतातील वेशभूषा अशा दर्शवलेल्या आहेत. सर्वच आमचे इथे पदाधिकारी, एक पंचवीस महिला आहेत जिजाऊ ब्रिगेडच्या, त्या सगळ्या वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये इथे आलेल्या आहेत. सर्व धर्म एक समान हे आम्ही दाखवत आहोत. या उद्देशाने आम्ही आज हे हळदी कुंकू ठेवलेलं आहे.
सर्वांना जय जिजाऊ. आज जिजाऊ ब्रिगेड नांदेड तर्फे तिळगुळ स्नेहमिलन सोहळा आयोजित केलेला आहे आणि आमचे मराठा सेवा संघाचे आदरणीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही आज इथं तिळगुळाचा प्रोग्राम ठेवला, पण आम्ही त्यांच्या वर्धापन आणि जिजाऊ ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडचा वर्धापन दिन देखील आहे आणि त्या निमित्तानं आम्ही साहेबांचे जे विचार आहेत, आदरणीय खेडेकर साहेबांचे, त्यांच्या विचारांना अनुसरून आम्ही आज जिजाऊ ब्रिगेड च हळदी हळदी कुंकू आणि जे तिळगुळाचा कार्यक्रम ठेवला त्या कार्यक्रमामध्ये आम्ही विचारांचं वाण म्हणून आम्ही पुस्तकांचं वाण देतो आणि हा आम्ही आमच्या खेडेकर साहेबांचा आदर्श आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. जय जिजाऊ.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. या ठिकाणी आज अ, जिजाऊ ब्रिगेडनी नांदेडनी सर्व छानपैकी अ, विविधतेतून एकता या अ, कृतीचा विचार करून आज सर्व धर्म समभाव आणि अ, वेगवेगळ्या वेशभूषा करून आम्ही हळदी कुंकू ठेवलेला आहे. आणि अ, पुरुषोत्तम खेडेकर साहेब म्हणजे जिजाऊ अ, म्हणजे सेवा संघाचे संस्थापक आमचे आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा अमृत महोत्सव साजरा होत आहे वाढदिवसानिमित्त. त्या निमित्ताने आम्ही विचाराचं वाण, संस्कृतीचं दान म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या ठिकाणी सर्वच महिलांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. पुस्तक आणि टिकली पॉकेट असं वाण देऊन विचाराचं वाण आम्ही वाटप करत आहोत. जय जिजाऊ.
अ, नमस्ते, मी सोनाली इंगोले. आज सव्वीस जानेवारी अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या मैत्रिणींनी जिजाऊ ब्रिगेड वर्धापना दिनानिमित्त आज हळदी कुंकवाचा जो प्रोग्राम ठेवला आहे तो अतिशय सुरेख आणि यामध्ये विशेष म्हणजे त्यांनी जी थीम ठेवलेली आहे विविधतेमध्ये एकता, तर खूपच सुंदर वाटलं बघून की प्रत्येक प्रांतातील त्यांनी वेशभूषा धारण केलेली आहे आणि तितक्याच एकत्र मैत्रिणीने एकत्र जिव्हाळ्याने त्या प्रत्येक प्रांतातील याला हे करत आहेत आणि अ, व्यवस्थित अ, सगळ्यांना हे केलं आहे.
तर अ, फार छान वाटलं यांचं बघून कार्यक्रम. जय जिजाऊ, जय शिवराय.